नमस्कार मित्रांनो, काल राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काल एक निर्णय घेण्यात आला. तो निर्णय कोणता आहे आपण हे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर आजचा मंत्रिमंडळ निर्णय, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा आणि नागपूर नागपूर औरंगाबाद खंड खंडपीठाकरता गट अ ते गट ड संवर्गात दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती करण्यास राज्य सरकारने काल रा मंत्रिमंडळ निर्णयामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयात गट अ आणि गट ड च्या दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची भरती होणार आहे. तरी सर्व जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.